Hello friends, welcome to my channel. आज आपण Manchurianची recipe करणार आहोत. बी किसून घेणार आहोत आपण, चांगला फाईन चॉप करून घेणार आहोत, नाहीतर किसून घेणार आहोत व त्यातील पाणी काढून घेणार आहोत. अशा प्रकारे किसलेल्या कोबीतील पाणी आपण काढून घेतलेलं आहे. पाणी काढले नाही तर कॉर्नफ्लॉवर व मैदा यामध्ये जास्त लागतो, त्यामुळे खूप लूज व पिठाळ असं Manchurian लागतात. त्यासाठी थोडंसं पाणी काढून घेतलं तर त्यामध्ये कमी पीठ लागतं, त्यासाठी आपण हे थोडंसं पाणी काढून घेणार आहोत. या ठिकाणी आता आपण ढोबळी मिरची घेतलेली आहे. 2 ढोबळ्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत, त्यातील बी काढून घेतलेले आहेत व 2 गाजर घेतलेले आहेत. खराब साईड व वरची साल आपण गाजराची काढून घेणार आहोत. अशा प्रकारे स्वच्छ धुवून आपण साल काढून किसून घेणार आहोत गाजर व ढोबळी मिरची आपण बारीक किसून घेणार आहोत. तुम्हाला जर कमी तिखट लागत असेल तर तुम्ही ढोबळी मिरची एकच घेऊ शकता व नुसते कोबीचे जरी केले तरी खूप छान होतात. यात गाजर नसेल तरीही चालते, आपल्या आवडीनुसार आपण हे घेऊ शकतो. आता हे गाजर आपण किसून घेणार आहोत. किसणीने मी हे गाजर किसलेले आहेत. अशा प्रकारे सगळं स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायचं आहे व ते किसून घ्यायचं आहे. कोबीचे पाणी काढले होते तसे या गाजरचे देखील आपण पाणी काढून घेणार आहोत. हे पाणी फेकून दिले नाही तरी चालते, तेच ग्रेव्हीमध्ये वापरले तरी चालते किंवा फेकून दिले तरी चालते, पण त्यामध्येच रस असतो, त्यामुळे शक्यतो हे ग्रेव्हीमध्ये वापरायचे आहे. अशा प्रकारे आपण ढोबळी मिरची बारीक किसून घेणार आहोत. ढोबळी मिरची बारीक चिरून घेतली तरी चालते, मी इथे किसून घेत आहे. तुम्हाला कमी तिखट लागत असल्यास तुम्ही एकच मिरची घेऊ शकता. अशा प्रकारे आपण ही ढोबळी मिरची किसून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपले ढोबळी मिरची, गाजर व कोबी किसून झालेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. प्रथम आपण किसलेला कोबी घेणार आहोत. ढोबळी मिरची व गाजर देखील आपण या ठिकाणी घेतलेला आहे. हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्या जवळ ठेवायचे आहेत. आता आपण एका बाउलमध्ये कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत व एका बाउलमध्ये आपण मैदा घेणार आहोत. 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे.
बाउलमध्ये घेतलेला कोबी त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचा आहे. मी अर्धा कप कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे व अर्धा कप मैदा टाकलेला आहे. त्यावर लाल तिखट टाकलेला आहे. आता त्याच्यावर ढोबळी मिरची टाकलेली आहे व किसलेला गाजर टाकलेला आहे. अशा प्रकारे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे सर्व मिश्रण हलक्या हाताने एकत्र करायचं आहे. आपण पाणी काढून टाकलेलं होतं, त्यामुळे थोडंसं कोरडं झालेलं आहे. आता हे 5 ते 10 मिनटं मीठ टाकल्यामुळं हे याला ओलसरपणा येईल. याच्यात पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, याच्या आपोआप गोळा तयार होईल. तुम्ही पाहू शकता मी हलक्या हाताने हे सगळं मिक्स करत आहे. तसंच याला आपोआप मिठामुळे पाणी सुटेल. अशा प्रकारे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे असंच 5 मिनटं साईडला देखील ठेवू शकता, त्यामुळे आपोआप त्याला पाणी सुटलेलं दिसेल तुम्हाला. अशा प्रकारे हे पीठ मळतो तसं एकदम मळून घ्यायचं आहे. जास्त जोर द्यायचा नाही आहे, त्यामुळे किसलेला गाजर त्याचे तुकडे होऊन जातात. हलक्या हाताने मिक्स करायचं आहे व पीठ मळतो तसं एकजीव करायचं आहे. एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला याचा. तुम्ही पाहू शकता न पाणी, जर मी कोबीतले पाणी काढले नसते तर यामध्ये अजून कॉर्नफ्लॉवर व मैदा ॲड करावा लागला असता. त्यासाठी कोबीतले पाणी व गाजरमधले पाणी काढून घ्यायचे आहे व असे छान गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे जास्त वेळ करून ठेवायचं नाही आहे, जेव्हा करायचं आहे तेव्हा लगेचच हे इन्स्टंट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. बाहेर ठेवल्यास याला पाणी सुटेल व पातळ होईल व तुमचा गोळा तयार होणार नाही. यासाठी जेव्हा तुम्हाला Manchurian करायचे आहे तेव्हा तुम्ही तळून देखील तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता व जेव्हा ग्रेव्ही करायची आहे तेव्हा तुम्ही फ्रीजमधून त्याला काढू शकता. पण हे अशा प्रकारे तयार करून ठेवायचे नाही आहेत. असे तयार केले की लगेचच तळून घ्यायचे आहेत. हे आपण सर्व पिठाचे गोळे तयार करून घेणार आहोत. तुम्ही यापेक्षा छोटे गोळे तयार करू शकता. हे करत असताना आपण तोपर्यंत एका साईडला तेल तापायला ठेवायचं आहे व लगेचच हे तळून घेणार आहोत आपण. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता छान तळून घ्यायचे आहेत. हे मंद आचेवर तळायचे आहेत, ज्याने त्याला क्रिस्पीपणा येईल.
मंद आचेवर तळल्यामुळे छान कुरकुरीत होतात हे. पहिल्यांदा तळताना थोडेसे कच्चेच ठेवायचे आहेत, जास्त डार्क तळायचे नाही आहेत, कारण की आपल्याला पुन्हा एकदा याला तळून घ्यायचे आहेत. सर्व बॉल्स एकदा तळून घ्यायचे आहेत, पुन्हा एकदा तळून घ्यायचे आहेत. म्हणजेच एक बॉल आपल्याला 2 वेळास तळायचा आहे. अशा प्रकारे सर्व आपण तळून घेतलेले आहेत व छान क्रिस्पीपणा आलेला आहे. ह्याच्यावर हे काढायचे आहेत. बॉल्स तळत असताना दुसरीकडे आपण ग्रेव्हीची तयारी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे छान कलर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता मी कोणत्या कलरमध्ये हे काढत आहेत, कारण की पुन्हा एकदा आपल्याला हे तळायचे आहे. तुम्ही पाहू शकता मी हे तळलेले बॉल आता पुन्हा या तेलात टाकत आहे. त्यामुळे Manchurian खूप छान क्रिस्पी होतात. अशा प्रकारे पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिट आपण तेलामध्ये चांगले तळून घेणार आहोत. जास्त डार्क कलर करायचा नाही आहे या बॉलचा, थोडासाच करायचा आहे. खरपूस कलर आला की काढून घ्यायचे आहेत. छानपैकी तळले गेलेले आहेत. आता हे एक बॉल काढून घ्यायचा आहे व आतमध्ये पाहायचा आहे तो शिजला आहे का नाही, फोडून पाहायचा आहे. अशा प्रकारे आता आपण हे बॉल काढून घेणार आहोत. खूप छान प्रकारे हे तयार झालेले आहेत. अशा प्रकारे हे दिसत आहेत. आपण बाकीचे राहिलेले देखील बॅच आपण तळून घेणार आहोत. Manchurian करत असताना त्यामध्ये फ्लेम एकदम कमी ठेवायचा आहे. जास्त हाय फ्लेमवर लगेच करपतात व क्रिस्पीपणा येत नाही. तुम्ही पाहू शकता आपले हे बॉल तळून तयार आहेत. आता आपण ग्रेव्ही करणार आहोत. त्या अगोदर आपण एक बॉल फोडून पाहणार आहोत. हे पहा, आतमध्ये एकदम छान असा शिजलेला आहे, कच्चा राहत नाही. आता आपण ग्रेव्हीची तयारी करणार आहोत. 2 मिरच्या घेतलेल्या आहेत मी या ठिकाणी, त्या बारीक चिरून घेणार आहोत.
तुमच्याकडे कांद्याची पात असेल तरीही कांद्याची पात टाकायची आहे. कांद्याची पात फोडणी देताना टाकायची आहे. एक कांदा घेतलेला आहे, मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो अशा प्रकारे चिरायचा आहे. जास्त बारीक कांदा चिरायचा नाही, तो मीडियम चिरायचा व पूर्ण त्याची पाकळी सोलून घ्यायची आहे. अशा प्रकारे आता आपण एक एक पाकळी सेपरेट करणार आहोत कांद्याची. या प्रकारे आपण कांदा सोलून घेणार आहोत. कांद्याचा जो मधला भाग असतो हिरव्या कलरचा, तो अजिबात घ्यायचा नाही आहे भाजी करताना कधीही, त्याने कडवट असा टेस्ट येते. अशा प्रकारे मी सगळा कांदा सोलून घेतलेला आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल तापायला ठेवणार आहोत. मी Manchurian तळलेले तेल होते त्यातले तेल काढून घेतले आहे व त्यात थोडेसे तेल फोडणीपुरते घेतलेले आहे. एका ठिकाणी आपण आलं चिरून घ्यायचं आहे, आलं व लसूणची पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्या जवळ ठेवायचे आहेत. आपण या ठिकाणी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे व थोडासा मैदा देखील घेतलेला आहे. 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर व 1 ते 1.5 चमचा मैदा घेतलेला आहे. यामध्ये आता आपण रेड चिली सॉस टाकणार आहोत. 1.5 चमचा मी इथे रेड चिली सॉस टाकणार आहे. 1.5 ते 2 चमचे आपण या ठिकाणी रेड चिली सॉस टाकणार आहोत. ग्रीन चिली सॉस 1 ते 1.5 चमचा ग्रीन चिली सॉस. मी इथे पोह्याचा चमचा यूज केला आहे. अशा प्रकारे सोया सॉस घेतलेला आहे मी इथे 2 चमचे सोया सॉस घेतलेला आहे. आता आपण यात पाणी ॲड करणार आहोत. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गुठळी राहता कामा नये. चांगलं मिश्रण एकजीव झालं पाहिजे. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने.
तुम्हाला जशी ग्रेव्ही लागती, पातळ लागती, घट्ट लागती, त्याप्रमाणे तुम्ही हे मिश्रण पातळ व घट्ट करू शकता. तुम्हाला जर पातळ ग्रेव्ही लागत असेल तर तुम्ही पाणी जास्त ॲड करायचं आहे व ड्राय Manchurian आवडत असतील तर पाणी कमी ॲड करायचं आहे. अशा प्रकारे हे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण तेल तापायला ठेवणार आहोत. मी Manchurian तळलेले तेलच त्याच कढईमधले तेल कमी केलेले आहे व त्याच कढईत आपण आता कांदा टाकणार आहोत. कांदा चांगला लाल परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण एक टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. माझ्याकडे tomato sauce नसल्यामुळे मी यामध्ये एक टोमॅटोची प्युरी करून टाकलेली आहे व त्याला चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. यामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत चिरलेल्या आपण व 1.5 चमचा साखर टाकलेली आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये आता आलं लसूण पेस्ट टाकलेले आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही इथे लाल तिखट नाही ॲड केले तरी चालतं, कारण की आपण बॉल करताना त्यामध्ये टाकलेलं होतं. इथे मी चाट मसाला टाकलेला आहे थोडासा. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही इथे लाल तिखट टाकू शकता, नाहीतर ऑप्शनल आहे, कारण तशीही आपण हिरवी मिरची यामध्ये टाकलेली आहे, त्यामुळे थोडीशी तिखट राहणारच आहे. अशा प्रकारे चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. कोथिंबीर टाकलेली आहे आपण इथे, मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. यामध्ये आपण केलेली प्युरी टाकणार आहोत. अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसं त्याला हीट होईल तसतसं ते घट्ट व्हायला लागेल. जास्त घट्ट झाल्यास थोडंसं पाणी ॲड करायचं आहे व जास्त पातळ वाटल्यास थोडंसं पीठ ॲड करायचं आहे. आपल्या अंदाजानुसार आपण हे करणार आहोत. अशा प्रकारे आता याला उकळी यायला लागलेली आहे. थोडासा कलर डाऊन वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये सोया सॉस टाकलेला आहे. अशा प्रकारे किती छान कलर येतो सोया सॉसने. मला थोडीशी ही घट्ट वाटत आहे, ड्राय नाही करायची आहे आपल्याला. मला थोडीशी ही पातळ म्हणजे लिक्विड करायचं आहे, म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी ॲड करत आहे.
अशा प्रकारे आपली Manchurian तयार झालेले आहेत. मंचुरियनची ग्रेव्ही 5 ते 10 मिनटं उकळून घ्यायची आहे व त्यामध्ये आपल्याला केलेले मंचुरियनचे बॉल टाकायचे आहेत. यामध्ये करताना थोडंसं आलं लसूण जास्त घ्यायचं आहे, याची टेस्ट यामध्ये खूप छान लागते. अशा प्रकारे छान उकळी आलेले आहे. 5 मिनिट मी यावर झाकण ठेवून देणार आहे. तुम्हाला जर ड्राय Manchurian आवडत असतील तर तुम्ही पाणी थोडंसं कमी टाकायचं आहे. यावर 5 मिनिट आपण झाकण ठेवून देणार आहोत. चांगली उकळी आली की मग त्यामध्ये आपण मंचुरियनचे बॉल टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सगळे बॉल टाकायचे आहेत व चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत व पुन्हा एकदा 5 ते 10 मिनिट कमी फ्लेम करून यावर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून बॉल आतपर्यंत शिजले जातात. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे. आपले Manchurian तयार झालेले आहेत. तुम्ही गरम गरम हे खाऊ शकता. थंड झाल्यावर छान लागत नाहीत, त्यासाठी तुम्ही गरम गरम हे Manchurian खाऊ शकता. 5 ते 10 मिनिट आता मी 5 मिनिट यावर झाकण लावून ठेवून देणार आहे. थोडेसे गरम झाले की मग हे सर्व करायचे आहे. किती छान दिसत आहे, तुम्ही पाहू शकता हे मंचुरियनचे बॉल अशा प्रकारे तयार झालेली आहे ही आपली आजची रेसिपी. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व.